एकोणीस नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये, लगेच एकाच ठिकाणी बसू नये, शतपावली करावीत. हा दररोजचा व्हिडिओ हा आपला आजचा एकोणीस नोव्हेंबरचा आहे. टायमिंग चालू करतो आणि मग माहिती सांगायला चालू करतो. टायमिंग चालू केलेला आहे. तर याच्यामध्ये काय सांगतो असतो आपण की वजन कसं कमी करायचं आहे, पोट कसं कमी करायचं आहे आणि आपला फिटनेस कसा जपायचा आहे ही माहिती सांगत असतोय. बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपलं वजन कमी करण्यात कमी जेवतो किंवा उपाशी पण बसतो, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. फक्त नवीन मिनिट नवीन लोकांसाठी एक थोडीशी माहिती सांगतो. हा व्हिडिओ दररोज बनवला जातो, <clears throat> ह्याच्या अगोदर बरेच व्हिडिओ वेगवेगळे आहेत. तर हे कशामुळे fat वाढतं, काय वाढतं त्याची माहिती अगोदर आहे. पण आज जरा मुद्द वेळ पुरत नाही, हे दहा मिनिटंसुद्धा जरा मूड आलेला असतोय, त्यामुळे जास्त काय माहिती सांगणार नाही, त्यामुळे कुणी ट्रोल करत बसू नका. नवीन लोकांसाठी सांगितलं, बाकीच्या जुन्या लोकांना माहीत आहे. चला पुढं. तर <clears throat> पोट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, fat कमी करण्यासाठी उपाशी बसायची गरज नसते. सर्वसामान्य लोकांना एकोणीसशे ते एकवीसशे दररोज कॅलरीज लागतात, दररोज कॅलरीज लागतात आपल्याला. तर लक्षात काय ठेवायचं आहे की आपण जर लाईट गेली gym मधली तर ठीक आहे, दिसतंय ना, मी दिसत असतो तर बघा, ओके, नाही तर आवाज येत असेल, इन्व्हर्टर आहे हां. तर हा रात्रीचा आपण व्हिडिओ बनवत असतो रोजच्या रोज, ठीक आहे. उपाशी बसू नका, काहीतरी चुकीचं प्रोडक्ट खात बसू नका, कारण एकोणीसशे ते एकवीसशे कॅलरीज लागतातच. बऱ्याच वेळा काय होतं, आपण वजन कमी करण्यात जात एकदम कमी कॅलरीज, लो कॅलरीज म्हणजे कमी ऊर्जा थोडक्यात खाण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला वाटतं की वजन कमी करायचं आहे. आता मला सांगा, बुलेट घेतली आणि बुलेटवरून आपल्याला शंभर किलोमीटर जायचं आहे आणि तिथंच जर म जास्त आवरेजची गाडी घेतली, टू व्हीलरच, की जिला आवरेज आहे सत्तर ऐंशी आणि बुलेटला असेल पंचवीस तीस पस्तीस काय असेल ते, ठीक आहे. तर आवरेज देणाऱ्या गाडी एवढं पेट्रोल टाकून चालेल का बुलेटला? नाही. बुलेट म्हणजे मोठी गाडी आहे, तिच्या तिच्या मानानं, तिच्या आवरेजच्या मानानं तिला पेट्रोल टाकलं पाहिजे. मग तसंच आपल्या body ला आपण एवढं मोठं झालोय, त्या प्रत्येक पेशींना, अवयवांना, नसांना, सगळ्यांना काम करण्यासाठी ऊर्जा कोण देणार? तिला जर आपण इंधनच नाही दिलं, त्या शरीराला, त्या body ला आपण इंधन नाही दिलं तर तिला चालवायचं कसं? ब्रेन आहे, आपण रात्री झोपलो तरी ब्रेनचं काम थांबत नाही, ब्रेन लॉक केला जात नाही, ब्रेन ॲक्टिव्ह असतो, ब्रेन चालू असतो, त्याला सुद्धा ऊर्जा चालूच असते. आपला रात्रभर श्वास चालू असतो, तुम्ही झोपला म्हणून श्वास थांबलाय का? नाही. त्याला ऊर्जा कोण देणार? चुकीच्या गैरसमजुतीमुळे तुम्ही वजनाचा मोठा विषय करू नका.
वजन हा एवढा मोठा विषय नाही, हालचाली आणि किती प्रमाणात काय खातो आणि कधी खातो <clears throat> ह्याच गोष्टी लक्षात ठेवायच्यात. लय कन्फ्यूज व्हायचं नाही. फक्त व्यायामाला व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. बरं, मी सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम चांगला व्यायाम करा म्हणतोय, दोन टाईम चांगला व्यायाम करा म्हणतोय. बाकीच्या वेळी पण आणखी मी मनावर बडबडतोय, मी व्यायाम करा नाही, हालचाली करा. माझं मी काय म्हणतोय, एक तास झाला की एका मिनिटानं काहीतरी हालचाली करा. शरीराला हालचालीत ठेवा, शरीराला हालचालीत ठेवा, हे सांगायचं आहे मला. <clears throat> मग हे सातत्यानं व्हिडिओ करून तुम्हाला सांगण्याचं काय तात्पर्य आहे? सारखं व्हिडिओ टाकतो टाकतो, अरे आला नाही लगेच दुसरा आला, लगेच थोड्या वेळाने आला, चाळीस सेकंद असं करा, तो झाला नाही तर तीन मिनिटं घरात बसून असं करा, तो झाला नाही तर लॅपटॉपच्या पुढे बसलाय, खुर्ची बसा, उठा बसा उठा बसा, तो तो झाला नाही तर लगेच पाच सहा वाजता घरात आलाय तो लगेच हे असं करा तसं करा. अरे हो माणूस काय आम्हाला बसून देतो की नाही असं वाटेल, पण वाटून द्यायचं नाही. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. का सांगतोय ते पण सांगतो. तुमच्या पुढं सातत्यानं व्यायामाचा व्हिडिओ आल्यामुळं तुम्ही जरा तरी जागृत होचीला आणि व्यायामाला सुरुवात करचीला. काय सांगतोय बघा, म्हणून मी सांगतो हे व्हिडिओ तुम्ही प्रत्येकापर्यंत शेअर करा, कारण लोकांना काय सारखं दिसलं पाहिजे. आपल्याला बघा घरात जे वस्तू आहेत त्याच खातो ना. तुमच्या मोबाईलमध्ये सारखं व्यायाम व्यायाम, अरे काय मा सारखं वराडतंय म्हणणार, बघूया तर करून एकदा. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, एक आठवडा नाही, दोन आठवडा नाही, तीन आठवडा नाही, महिन्यानं तरी सुरुवात करशील ना व्यायाम करशील का ना सांगा. म्हणून सातत्यानं काय जरा नावं ठेवशील मला, ठेवा, पण व्यायामाला सुरुवात करा, हालचाली करा. कारण इतका मोठा विषय आहे वजनाचा, खरोखर आहे. बाकीच्या कंपन्या तर काय करतात ते तुम्हाला काय सांग सांगायचा विषयच नाही. मी टायमर लावलं का बघतो, ओके लावलं. तर त्याच्या पलीकडं बऱ्याच म्हणजे बी पी शुगर इतकं कस्टमर आहेत, इतकं पेशंट झाले आहेत लोक, मानसिक ताणतणाव एवढा वाढला आहे का तर हालचाल नाहीत. आणि आपण एका डोक्यात धरलंय वजन वाढलंय, वजन वाढलंय, वजन वाढलंय. बरोबर आहे, वजन वाढलंय, पण वजन वाढलंय त्याला पर्याय बघूया ना. हालचाल नाहीत हा पर्याय कोण सांगणार? तुम्ही कमी खावा, हे खावा, ते खावा, हे खाऊ नका, हे पदार्थ टाळा, ते पदार्थ टाळा, ह्याच्यात विष आहे, ह्याच्यात अमृत आहे, ह्याच्यात असं आहे, ह्याच्यात अँटीबायोटिक आहे, ह्याच्यामध्ये ते, अरे घरात आहे त्यात काय सांगा, मी तीच खाणार आहे. हा विषय सोपा. मग ती खाऊन काय करू हे डोक्यात घ्या, बाकी काय बघू पुन्हा. घरात ज्वारी बाजरी भाकरी ती बंद करणार आहे का कायमची लाईफ टाईमसाठी? गहू बंद करणार आहे का? तांदूळ आणायचं बंद करणार आहे? साखर विषय, साखर घरात ठेवणारच नाही का? तेलाला तर काय होतं माहीत आहे, जायड हार्ट होतंय, तेल घरात ठेवायचं नाही. मग तर राहिलं काही सगळं घरात घरात बाहेर काढा. आता राहिलं काय घरात? मग का दंगा, का दंगा, कशासाठी दंगा? घरचं खाऊया, वजन कमी करूया, पोट कमी करूया, हालचाली करूया, हालचाली करूया. <clears throat> तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं कशी उचलायची मी दाखवतो. फक्त एक पाऊल जरी उचलायला सुरुवात करा, एक पाऊल म्हणतो मी, बाकीची पावलं ऑटोमॅटिक मी दिवसभरात होईल तेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करतोय. मला व्हिडिओ एडिट बिडिट करायला सुद्धा वेळ नाही, जमायला एवढा नाही, येईल तसं बोलतोय सोडतोय. नशीब मॅडम बायको आहे व्हिडिओ काढाय, ती आणि कुठं सारखं असं पुढे घेतलं की तोंड असं मोठं दिसणार, त्याचं काय कळत नाही, तुम्हाला काय बोलतो कळणार नाही. त्यामुळं तुम्ही पण तुमच्या कुटुंबाला एकत्र घ्या, कामाला लावा, म्हणजे सोबत घ्या असं म्हणायचं मला. पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. त्या सारखं व्हिडिओ टाकण्याचं कारण आहे की तुम्ही कोणता तरी व्हिडिओ तुम्हाला हार्ट टच होईल, तुम्ही ॲक्शन घेशीला, सुरुवात करशीला. तुम्ही एक व्यक्ती असे आहात, तुम्ही स्वतः म्हणतो मी तुम्हाला बघणाऱ्यांसाठी की तुम्ही ह्या जगासाठी फक्त एक व्यक्ती आहात. अंदाजे एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये फक्त तुम्ही एक व्यक्ती आहात, पण तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही एक व्यक्ती म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठं जग आहात, खूप मोठं जग. मग तुम्ही तुमचं आरोग्य जपा, बाकीचं सगळं ओके होतंय. बाकीच्या इन्शुरन्सच्या पॉलिसी काढून तुम्ही तुम्हाला वाटतं, आपल्याला वाटतं की पाठीमागं चांगलं केलं, असं नाही होत. मुलांचं पण करिअर चांगलं आलेलं असतंय, ते करिअरच्या स्टेजवर आलेलं असतात. जे आम्ही अनुभवलं ते सांगतोय. मला आत्ता माझी आई पण नाही, माझं वडील पण नाहीत, पण आम्ही आम्ही दोघं भाऊ भाऊ एकत्र होतो. घरातली हिस्ट्री सांगायची याचा अर्थ नाही, पण सांगतोय. पूर्ण एखादी व्यक्ती जर थांबली, आजारी पडली, तर मुलांचं करिअरच्या टायमात ते घर तिथं ब्लॉक होतं. कारण घरात आपण संस्कारित संस्कृतीत राहणारी वा माणसं, मग त्या लोकांच्याकडे बघायचं असतंय. मग त्या लोकांना घरात टाकून बाहेर कुठं जायचं, बरं ते बाहेर नाही गेले तर आर्थिक उलाढाल कशी करायची. ह्यासाठी तुम्ही फक्त वय जसं पुढं होईल तसं फक्त health जपा. बाकीची मुलं मोठी झालेत ते त्यांचं करिअर करतात, तुम्हाला पण सांभाळतात. तुम्ही फक्त आजारी पडू नका आणि त्यांना तुमचा जो काही आजारपणाचा बेडवर बसण्याचा जो कालावधी आहे लगेच येऊन देऊ नका. मी म्हणत नाही होणारच नाही, सगळेच तुम्ही मी आम्ही आपण सगळी म्हातारे होणार कधी ना कधी, तर तो बेडवर येईल जाईल तो विषय लांब आहे, पण त्या करिअरच्या काळात देऊ नका असं मला म्हणायचं आहे. त्यासाठी हालचाली पाहिजेत, त्यासाठी हालचाली पाहिजेत. आणि आपलं काय होतंय, वजनाच्या नादात सगळा घोळ होतोय. ह्याला पॉझिटिव्ह करायचं आहे, फक्त ह्याला पॉझिटिव्ह करायचं आहे. मग बघा, आणि जोशच्या ओघात मी काय बोललो असो तर मला माफ करा. प्रत्येकाला मला तुम्हाला हक्कानं बोलणं योग्य वाटत नाही, पण मला काय तर वाटतंय मी जे अनुभव घेतले ते चुकीचे अनुभव तुमच्या घरात कुटुंबामध्ये येऊ नयेत असं मला वाटतंय.
आणि प्रत्येकाच्या घरात म्हणजे काय म्हणतात ना, प्रत्येकाच्या घरात शिक्षक शिक्षक होऊ शकत नाही, बाहेर होऊ शकतो. म्हणून तुम्हाला मी म्हणतो प्रत्येक कुटुंबातली एक सगळ्या व्यक्ती एकत्र घ्या, तुम्ही त्यांना शिकवत बसू नका, व्हिडिओ लावा आणि एकत्र ऐकत बसा. बसायचं नाही, चालायचं. व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत, शतपावले करायची. आता नवीन लोक कोण ऐकत असतील तर जेवण झालं की लगेच जर बसलो किंवा टी व्ही पुढे बसतो, खुर्चीत बसतो, बेडवर बसतो, सोफा सेटवर बसतो, कशावर बसतो किंवा लगेच झोपतो रात्री जेवणानंतर, मग त्या हालचाल न झाल्यामुळं जे काय खाल्लंय ते सगळं सकाळपर्यंत म्हणजे हालचाल न झाल्यामुळे ते fat जातं. साधं सांगतोय, लय त्याला सायन्स रंगवून सांगत नाही. मग त्याच्यामुळं आपण ह्या जेवण झालं की लगेच झोपायचं नाही. जेवण रात्रीच्या झोपण्याच्या अगोदर दीड दोन तास तर अगोदर असावं. ह्या अशा किरकोळ किरकोळ गोष्टी मग हे चालत चालत आपण माहिती सांगत असतोय, कारण तुमचा पण फुकटचा वेळ माझ्यासोबत जाऊ नये. कारण तुमचा जर फुकटचा वेळ जर माझ्या म्हणजे मोबाईलमध्ये गेला तर ते मला बरं वाटणार नाही. तुमचं काहीतरी हालचाल झाल्या तर मला कुठून तरी तुमची दुवा लागू दे किंवा पण ते समाधान तरी वाटेल किंवा या व्यक्तीने हालचाल केल्या. कारण आता बऱ्याच लोकांना बसून आहेत, त्यांना प्रॉब्लेम झाले आहेत, दहा मिनटं झालेले आहेत. आभारी आहे आपण सर्वांनी. एवढाच असा एखादा मुद्दा आला की जोशमध्ये किती वेळ गेला कळत पण नाही. पण ठीक आहे, नेक्स्ट मुद्द्यावरती आपण आणखीन रोज असणारच आहे. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, एक पाऊल उचला, बाकीची पावलं दाखवतो. टाकायची की नाही तुमचा विषय आहे, तरी पण सुट्टी देणार नाही. मी रोज तुमच्या पुढे व्हिडिओ टाकणारच, कारण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. मला काही सकाळी पहाटे पाचला व्हिडिओ टाकायला लागू दे किंवा संध्याकाळी अकरा वाजता टाकायला लागू दे, पण एकदा एक दिवस तरी तुमच्यात सुधारणा होऊ दे, तुमच्या कुटुंबाचे चांगलं राहू दे, तुमच्या कुटुंबाचा फिटनेस चांगला राहू दे, एवढीच मनापासून तळमळीची विनंती आहे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, सगळ्या marathi माणसांच्यात जनजागृती करा. कुठेही याला खर्च लागत नाही. तुम्हाला मी म्हणत नाही gym ला या, घरात बसा, खुर्चीत बसा, झोपा, झोपून पण व्यायाम येतोय, पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. धन्यवाद, आभारी आहे.